ढोलकीच्या नादानं घुंगरू झालं बेभान, नाच नाचून आला ग थकवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा राया, फिरतीच्या झुल्यात झुलवा अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा राया, फिरतीच्या झुल्यात झुलवा. ढोलकीच्या नादानं घुंगरू झालं बेभान, नाच नाचून आला ग थकवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा राया, फिरतीच्या झुल्यात झुलवा अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा राया, फिरतीच्या झुल्यात झुलवा.
तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा एकदम टॉप लेवलला झालेला आहे. व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करून जे बाजूला बेल आयकॉन येईल त्याला पण ऑलवर सेट करून घ्या. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे काही यूज केलेलं मटेरियल आहे ते सर्व मटेरियलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे आणि त्या मटेरियलला एक पासवर्ड दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला कुठेही न करता शेवटपर्यंत बघायचं आहे. तर आधी काय करायचं आहे, का बिल मार्केटच्या आणि जे का प्रीसेट आहे ते इम्पोर्ट मारायचे ॲनिमेशनमध्ये. इम्पोर्ट मारल्यानंतर अशा प्रकारे मार्कला ओपन करायचं आहे. तुम्ही याच्यात अशा प्रकारे बीट लावून तुम्हाला दिलेली आहे. तर आता काय करायचं, परत ॲक्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, ज्या फोटोवरती तुम्हाला व्हिडिओ करायचा आहे ॲड करायचं आणि वय 3 क्लिक करायचं, टू क्लिक करायचं आहे, टेबलला जायचं, एक्स्ट्रा आहे तिथून कट मारून घ्यायचा आहे. आणि अशाच प्रकारे जे काय आता फोटो आपण कोणते पण मॉडेलचे तुमचे जे असतील ते मॉडेल अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहे. तर मी काय करतो, सर्व म्हणजे सर्वात आधी जे काय आपले फोटो आहेत ते सर्व मी ॲड करून घेतो आणि फोटो ॲड करणं एकदम इझी आहे आणि तरी पण तुम्हाला मी काहीसे फोटो ॲड करून दाखवले देत आहे. तर अशा प्रकारे फोटो ॲड करायचे, सर्व फोटो ॲड करायचे आहेत. आणि ते तुम्हाला सांगतो मी फोटो बारीक बारीक एकदा बीट संपल्यानंतर जे काही 20.2ची बीट आहे तर त्याचं काय करायचं आहे, पुढे क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे. इथून 16.9च्या रेशोचा जे काय फोटो असेल तुमचा इथून ॲड करून घ्यायचा आहे आणि याला फुल काढून एरिया करायचं नाही काय करायचं आहे. बाकीचे इथून फोटो आपण अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहे सर्व. तर अशा प्रकारे मी काय करतो, सर्व फोटो ॲड करून घेतो भावांनो आणि त्यानंतर मला काय उपयोग करायचा आहे ते सांगतो. तर भावांनो बघू शकता आपण शेवटपर्यंत जे काय आहे फोटो ॲड केलेले आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे, इथून बॅक यायचं आहे आता आपल्याला आणि मी जे काय शेकी दिलं आहे ते ओपन करायचं आहे अशा प्रकारे. ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, जे काय पहिल्या फोटोचा इफेक्ट आहे ते कॉपी करायचा आहे, त्यासाठी क्लिक करायचं आहे, खाली क्लिक करायचं आहे आणि इन रेशो त्यावर क्लिक करायचं आणि कॉपी करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता बॅक यायचं आहे आणि मार्कला आपल्याला ओपन करायचं आहे. तर वेट करा भावांनो, कारण कसं आहे नेट आणि मोबाईल खूप जेवत आहे. तर अशा प्रकारे जे काय बीटमार्क आता आपण ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, एकदम जे काय पहिला फोटो आहे तर त्या पहिल्या फोटोवर आपण हा इफेक्ट अप्लाय मारून घ्यायचा आहे. त्यासाठी त्या फोटोवर क्लिक करायचं आहे, इफेक्ट क्लिक करायचं, क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. जे काय आपला इफेक्ट हे झालेलं आहे, तर वेट करा थोडंसं, आपला बाहेर फेकलेला आहे. आता सर्वात आधी काय करतो, मी कॉपी करून घेतो. पहिला इफेक्ट तुम्ही कॉपी करून घेतला असेल तर पहिला इफेक्ट कॉपी केल्यानंतर बीट माझा आम्ही ओपन करून थोडंफार. तर अशा प्रकारे आता काय करायचं आहे, माझा जे काय पहिला फोटो आहे त्या पहिल्या फोटोवरती हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि त्यानंतर इथे बारीक एक एक फोटो तो फोटो सोडून द्यायचा आहे आणि डबल जे काय जे काय साधारण मोठं फोटो आहे त्याला पेस्ट करायचा आहे. त्यानंतर तीन फोटो येतील बारीक बारीक, तिन्ही सोडून द्यायचे आहे. इथे एक मोठं येईल, त्या मोठ्या फोटोला आपण हा पेस्ट करायचा आहे आणि डबल तीन बारीक बारीक फोटो येतील त्याला सोडून द्यायचा आहे आणि डबल येते मोठं येईल त्याला हा इफेक्ट आपण पेस्ट करायचा आहे आणि डबल इथं तीन बारीक बारीक येतील त्याला सोडून द्यायचा आहे आणि डबल आपण फोटोला आपण अशा प्रकारे हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. डबल इथे तीन सोडून द्यायचं आहे आणि याला पण आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे, मी आता एक फोटो देऊन घेऊ, काही विषय नाही इथले तीन संपल्यानंतर. तर त्यानंतर इथं एक मोठा लगे फोटो खूप मोठा आहे बघू शकता. तर या फोटोला सोडून द्यायचा आहे आणि त्याच्या बारीक बारीक याला पण सोडून द्यायचे आहेत आपल्याला. आणि याचा बरोबर बघू शकता बरोबर 20.2चे जे काही बीट आहे आणि याच्या पुढे जे काही मोठं बोर्ड आहे तर त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. इफेक्टच्या ऑप्शनवरती म्हणजे इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर थ्री लाईनवर क्लिक करून इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं, डबल ॲड इफेक्टवरती जायचं आहे आणि इथं वरी सर्च करू शकता ब्लेंडिंग. तर इथं हाय ब्लेंडिंग, तर वरी सर्चच्या ऑप्शनवरती क्लिक करून ब्लेंडिंग सर्च करायचं आहे आणि ते ॲड करायचं आहे, करून घ्यायचे आहे, सोडून द्यायचं आहे. तर त्यातून पुढे काय इफेक्ट द्यायचं आहे बघू शकता आता. तर तुम्ही पुढे काय करायचं आहे, आपल्याला दोन फोटो सोडून द्यायचं आहे आणि एक हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यातून पुढे एकदम सोपं आहे, काही विषय नाही. तर त्यातून पुढे काय करायचं आहे, दोन फोटो सोडून द्यायचे आहे आणि आपण फोटोला हा पेस्ट करायचं आहे. डबल इथे दोन फोटो सोडून द्यायचे आहेत आणि ज्या पुढचा फोटो येईल त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि डबल इथे मधले दोन सोडून द्यायचे आणि जे काही त्याच्या पुढचा फोटो येईल त्याचा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे आणि आता आपल्याला शेक कीबोर्डला ओपन करायचं आहे. आता काय करायचं आहे, जे काही दुसरा पुढे आहे इथून कॉपी करून घ्यायचा आहे. आता आपल्याला दुसऱ्या पुढे बॅक यायचं आहे. तर बीट मार्कर ओपन केल्यानंतर काय करायचं, त्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्या. त्यानंतर इथे 3 फुटला हा इफेक्ट द्यायचा आहे आणि डबल एक मधात फुट सोडून द्यायचा आहे आणि त्याच्या डबल पुढे 3 फुटला द्यायचा आहे. तिथं मी या 3 फुटला इफेक्ट दिलेला आहे. त्याला काय करायचं आहे, एक माझा 3 फूट आहे तर त्या 3 फुटला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. करायचं आहे आणि डबल एक सोडून द्यायचं आहे आणि जे काही त्याच्या पुढचे 3 फूट येतील तर त्या 3 फुटला अशा प्रकारे हा इफेक्ट आपण पेस्ट करून घ्यायचा आहे, काही विषय नाही. अशा प्रकारे बघू शकता. डबल याच्या पुढचे जे काही 3 फूट आहेत ते हा इफेक्ट पेस्ट करून घेऊ.
एक फोटो सोडून द्यायचा आहे आणि तीन फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर अशाच करत करत शेवटपर्यंत जायचं आहे भाऊ, आपला काही विषय नाही. शेवटपर्यंत म्हणजे इथपर्यंत यायचं आहे 9.4च्या बीटला आणि इथून पुढे जायचं आहे आपल्याला. हे बारीक बारीक पण सोडून द्यायचे आहेत सर्व फोटो इथले. आणि इथं 20.2ची जे काही बीट आहे, आपण याला हा इफेक्ट आधीचा पेस्ट केलेला आहे. बघू शकता आहे आपला इफेक्ट फोटो बघू शकता, याला आपण आधीचा इफेक्ट पेस्ट केलेला आहे. तर त्यानंतर काय करायचं आहे, त्याच्या जे काही जे पुढच्या दोन फोटो येतील त्याला पेस्ट करायचं आहे हा इफेक्ट. तर या दोन फोटोला हा इफेक्ट आपण पेस्ट करायचा आहे आणि एक मधात सोडून द्यायचा आहे आणि डबल जे काय त्याच्या पुढचे दोन फोटो येतील त्या दोन फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आणि डबल काय करायचं आहे आपल्याला, एक फोटो सोडून द्यायचा आहे आणि त्याच्या पुढचे जे काय दोन फोटो येतील तर अशा प्रकारे हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. डबल एक मधात सोडून द्यायचा आहे आणि जे काय त्याच्या पुढची दोन फोटो येतील तर त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बाबा तुम्हाला एकदम प्रॉपरपणाने मी व्हिडिओ करू, हे व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा, कुठेही स्किप न करता. आणि एकदम शेवटचा जे काय फोटो आहे तर त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथून बॅक यायचं आहे आणि करायचं आहे. तर आता पहिले दोन फोटोचे इफेक्ट आपण एक खाली घ्यायचं. तर जे काय तिसऱ्या फोटोचा इफेक्ट आहे ते इथून कॉपी करून घ्यायचं आहे. तिसऱ्या फोटोचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि बीट मार्कला आपल्याला ओपन करायचं आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला पुढे जायचं आहे. इथं एकदम म्हणजे खोला होता 10 पॉईंटच्या पुढचा, तर त्या फोटोला काय करायचं आहे, हा इफेक्ट आपण पेस्ट करून घ्यायचा आहे आणि इथून बॅक यायचा आहे. फक्त हा इफेक्ट एकाच फोटोला होता. आणि त्यानंतर शेक इफेक्टला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. यांचे काय शेवटच्या फोटोला इफेक्ट आहे तिथून कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर शेवटच्या फोटो आता काय करायचं आहे आपल्याला, आता जे काही आपण 10च्या जे काही बीटला हा इफेक्ट पेस्ट केला होता त्याच्या पुढे बारीक बारीक फोटो आहेत बघू शकता आपण. ते बारीक बारीक फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला सांगतो मी फोटो फोटो द्यायचा आहे. 13.14च्या बीटपासून 20.2च्या बीटपर्यंत म्हणजे जे काही याच्यामधले जे काही फोटो आहे ते बघू शकता. इथे बारीक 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 फोटो बघू शकता, फोटो केलेले आहे. ते सर्व हे बारीक बारीक फोटोला तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर या व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं, प्लसमध्ये क्लिक करायचं आहे, आपल्याला मीडियामध्ये जायचं आहे. तर तुम्ही मी बॉर्डर दिली असेल तुम्हाला ती बॉर्डर ॲड करायची आहे आणि इथून ब्लेंडिंगच्या ह्याच्यात जायचं आहे, इथून लायटिंगच्या ह्याच्यात यायचं आहे आणि इथून स्क्रीनवरती क्लिक करायचं आहे आणि या व्हिडिओच्या शेवटलापर्यंत जायचं आहे आणि इथपर्यंत खिचून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. तर आता व्हिडिओ काय करायचं आहे, एक्सपोर्ट करण्यासाठी वर शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि खाली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते कमेंटमध्ये मग सांगा. भेटू एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जे काही आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे ते बघत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.